सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. ऑर्गॅनिक RPS 76 याचे रिझल्ट जाणून घेण्यासाठी आम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये आज आलेलो आहोत आणि प्रत्यक्ष हरभरा उत्पादक शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आपण आहोत. त्यांनी आपलं वापरलेलं आहे RPS 76, त्यांनाच आपण प्रत्यक्ष विचारू की याचा रिझल्ट त्यांना काय मिळाला आहे. दादा, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नानाजी रामरावजी राऊत, राहणार पाईकमारी, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा. बरं, आपण हे हरभऱ्याचं क्षेत्र किती आहे पूर्ण आपलं हे?
1 एकर.
1 एकर क्षेत्रासाठी आपण हे RPS 76 कसं वापरलं आहे या हरभऱ्याला?
बियाण्याला मी 60 ml प्रमाणे
हां, सीड ट्रीटमेंट केलेली आहे आणि नंतर पेरणी झालेली आहे.
हा सीड ट्रीटमेंट केली, नंतर पेरणी झाली, नंतर फवारणी केली.
बरं बरं, तर याचे काय रिझल्ट जाणवले तुम्हाला?
मला झाडावर मर रोग आला नाही.
हां, म्हणजे दरवर्षी तुमच्या या प्लॉटमध्ये मर रोग यायचा, परंतु आपल्या RPSची सीड ट्रीटमेंट केल्यामुळे मर आला नाही.
नाही.
100% उगवण झाली चांगली, उगवण चांगली झाली.
हो हो.
बरं, आणि ग्रोथ वगैरे ब्रँचेसबद्दल काय, क्वालिटीबद्दल?
ग्रोथ एक नंबर चांगला आहे.
ग्रोथ चांगली आहे. ब्रँचेस कशा काय आल्या?
ब्रँचेसही एकदम चांगले आहे.
अच्छा, भरपूर प्रमाणात ब्रँचेस आहे, ग्रोथ चांगली आहे, क्वालिटी
हो. क्वालिटी एक नंबर आहे.
असं. बरं, हे फवारा एकच झालेला आहे?
फवारा या दवाईचा एकच झाला.
एकच झालेला आहे आपला RPS एकच झालेला आहे आणि सीड ट्रीटमेंट झालेली आहे.
RPS 76 एकच फवारा झाला.
बरं, आता सव्वा किती महिन्याचा आहे हरभरा आपला? सव्वा महिन्याचा.
हो, 1.25 महिन्याचा.
अच्छा अच्छा, ठीक आहे. तर ग्रोथ पण चांगली आहे.
हाईट पण वाढली याची ना,
आता फ्लॉवरिंग स्टेजला आपला हरभरा आलेला आहे. फुलांचं प्रमाण पण चांगलं दिसत आहे. जवळून घ्या सर खाली, फुलं भरपूर प्रमाणात लागलेले आहे.
भरपूर लागलं.
आता सर याला काय करा, आपला फ्लोरारिस नावाचं एक प्रोडक्ट आहे अजून ऑर्गॅनिकमध्ये, जबरदस्त काम आहे. सेटिंग चांगला होईल, दाण्याची साईज वाढवेल फ्लोरारिच, आणि फुलं जास्तीत जास्त प्रमाणात वाढेल, कारण स्पेशली मादीकळीसाठी ते प्रोडक्ट आपल्या कंपनीने तयार केलेलं आहे. तर ते वापरा, त्याच्यात आपल्याला अजून चांगले बेनिफिट भेटतील या प्लॉटमध्ये, अजून आपला प्लॉट डेव्हलपमेंट होईल. तर याची माहिती आपल्याला कोणी दिली होती काका?
याची माहिती आमचे प्रशांत कोटुमकर कांडळी, हो, त्यांनी दिली.
कांडळीवाले यांनी दिली होती.
ते शेतात येऊन गेले पेरणीच्या अगोदर, त्यांनी माहिती दिली.
बरोबर. म्हणजे आतापर्यंत जो काही तुम्हाला RPS 76 या प्रोडक्टचा जो काही रिझल्ट आलेला आहे याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हो हो.
आणि अदर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही RPS बद्दल?
माझे अनुभव सांगेन का अशा अशा पद्धतीने माझा माल चांगला व्यवस्थित झाला बा.
बरोबर बरोबर.
बरं.
आता उत्पादन कसं येते हे पुढचं नंतरचा प्रश्न आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आपण डबल तुमचा जेव्हा उत्पादन तुम्ही एकरी काढसाल तर तेव्हा आपण डबल एक व्हिडिओ तुमचा घेऊ.
ठीक आहे.
म्हणजे आजपर्यंतचा जो रिझल्ट आला, पण आजपर्यंत तर समाधानी आहे तुम्ही आजपर्यंत आजची जे कंडिशन पाहून?
आज पण समाधान. हो हो.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.